नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनाई कशासाठी, का आणि मनाई हुकूम म्हणजे काय हे थोडक्यात आपण पाहत आहोत. मित्रांनो, मनाई हुकूम ही एक न्यायिक प्रक्रिया आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून मनाई हुकुमीला अनन्यसाधारण असे महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि सदर घटनेमध्ये संस्था असतील, समाज असेल किंवा इतर ज्या काय घटना असतील त्यामध्ये ह्या मनाई हुकुमला फार महत्त्व दिलेलं आहे. मित्रांनो, जर आपण बघितलं एखाद्याच्या किंवा वादीच्या कायदेशीर अधिकारावर जर प्रतिवादी हा अतिक्रमण करत असेल तर त्यावेळी काही बाबतीत मनाई हुकूम घेणे गरजेचं होतं. मनाई हुकूम म्हणजेच काय मित्रांनो, तर त्या प्रतिवादीने किंवा इतर व्यक्तीनं बेकायदेशीर कृत्य करू नये आणि त्या बेकायदेशीर कृत्याला पायबंद बसावा. मग त्यासाठी वादी हा मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करत असतो आणि त्या पद्धतीनं मेहरबान कोर्टाकडे अंतर्गत आदेश म्हणजेच इंटरिम निशान 5 अशा पद्धतीनं मनाई हुकूम मागितला जात असतो. हा मनाई हुकूम म्हणजेच एखाद्या व्यक्तीनं एखादं कृत्य करू नये किंवा त्याला पायबंद बसावा किंवा कायदेशीर अधिकारावर गदा येऊ नये या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीनं बेकायदेशीर कृत्य करू नये किंवा सदरचं कृत्य करावं अशा पद्धतीचा सुद्धा आदेश मनाई आदेश असू शकतो. त्या पद्धतीनं ज्या ज्यावेळी वादी हा मेहरबान कोर्टात जातो त्यावेळी कोणत्या पद्धतीनं त्याला आदेश पाहिजे त्या पद्धतीनं मेहरबान कोर्ट पुरावे परिस्थिती बघून हा आदेश मंजूर करत असतात. पण त्याबद्दलच हा आदेश मंजूर करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायिक बाजू ही फार महत्त्वाची असते आणि त्याची काही मार्गदर्शक तत्त्व असतात आणि त्या मार्गदर्शक तत्वानुसारच तुम्हाला हा मनाई हुकूम मिळत असतो. मित्रांनो, महत्त्वाची पहिली गोष्ट आपण कायदेशीर तरतूद कोणती आहे ते पाहूया. मित्रांनो, न्यायतत्व आणि कायदेशीर मार्गदर्शक तत्व विचारात घेऊन मनाई हुकूम हे दिले जात असतात मेहरबान कोर्टावर. महत्त्वाची कायदेशीर तरतुदीनुसार मनाई हुकूम देताना मुख्यत्वे करून CPC कलम 94, 95, 151 तसेच ऑर्डर 39 स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट कलम 36 ते 42 ह्या तरतुदीचा विचार महत्त्वाचं मेहरबान कोर्ट करत असते. ह्या तरतुदीनुसारच मनाई हुकूम देण्यात येत असतो. त्याचबरोबर महत्त्वाची दुसरं तत्त्व जर आपण पाहिलं तर मित्रांनो, न्यायतत्व. न्यायतत्वामध्ये काही महत्त्वाच्या 5 ते 6 बाबी बघितल्या जातात. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही पाहिली जाते, जेथे अधिकार आहे तेथे त्याला उपाय आहे.
दुसरी गोष्ट महत्त्वाची, समानता हाच न्याय आहे. त्यानंतर उशीर केल्यास न्याय मिळणे किंवा अन्याय होणे ही गोष्ट ही सुद्धा पाहिली जाते. न्याय हा फक्त हेतू पाहतो मित्रांनो, न्याय हा फक्त हेतू पाहतो, पद्धत पाहत नाही. त्यामुळं दुसरा जो न्याय मागतो त्यानं प्रथम न्यायिक असलं पाहिजे. जो न्याय मागतो तो जर अन्याय असेल तर त्याला न्याय मागता येणार नाही. ही महत्त्वाची काही तत्व ह्या मनाई हुकूममध्ये बघितले जातात आणि त्याच्याशिवाय पुढचा हुकूम देता येत नाही. त्यामध्ये नंतरचं जर आपण एक मार्गदर्शक तत्व जर पाहिलं मित्रांनो, मेहरबान कोर्ट मनाई हुकूम देत असताना प्रथम दर्शनी स्थिती किंवा वाद हा आधी पाहिला जातो. प्रायमा फेसी केस आहे की नाही ही आधी पाहिली जाते. त्यानंतर सोयीचा समतोलपणा, बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स हे महत्त्वाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. त्यामध्ये न भरून येणारे नुकसान म्हणजे इरिपरेबल लॉस होतो का हे सुद्धा त्यामध्ये पाहिलं जातं. नुकसानीची पैशानं भरपाई करता येते का हे सुद्धा त्यामध्ये मनाई हुकूम देत असताना पाहिलं जातं. प्रत्येक स्टेटला अर्जदाराची भूमिका काय आहे ही महत्त्वाची दृष्टिकोन पाहिलं जातं. त्या पद्धतीनं प्रथम दर्शनी ज्यावेळी वाद निर्माण कोर्टामध्ये होतो तो वादी कोणत्या हातानं स्वच्छ हातानं आले का इतर कुठल्या हातानं मेहरबान कोर्टाकडे न्याय मागण्यासाठी आले ही प्रथम त्या कोर्टामध्ये पाहिलं जातं. अशा पद्धतीनं मनाई हुकूम देत असताना मेहरबान कोर्ट मार्गदर्शक तत्वांचा वापर करूनच मनाई हुकूम देत असतं. मित्रांनो, मनाई हुकूम एखादी गोष्ट प्रतिवादीनं बेकायदेशीरपणे दुसऱ्याच्या अधिकारावर अतिक्रमण करता कामा नये यासाठी प्रतिबंध किंवा आदेश हा मेहरबान कोर्ट देत असतं, त्यालाच मनाई आदेश असं म्हटलं जातं. आणि सरासरी दिवाणी दाव्यामध्ये निशान 5 हे मनाई आदेश असतात. त्यामध्ये निशान 5चा अर्थच मनाई आदेश हे दिले जात असतात किंवा निशान 5 असेल तर त्यामध्ये कोणत्या नाही कोणत्या प्रकारची मनाई मागितली असते किंवा इतर क्रिमिनल किंवा डीव्हीच्या केसेसमध्ये पोटगी ही मागितलेली असते. अशा पद्धतीनं मनाई हुकूम हे मिळत असतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.